अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी प्रिय बाळांनो, जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर हा संदेश शेवटपर्यंत ऐका. जर तुम्ही या आयुष्यात करणाऱ्या घडणाऱ्या काही चुकांना टाळले आणि शास्त्राप्रमाणे काही सांगितलेल्या नियमांना पाळलेत तर तुमच्यासाठी तो खूप मोठा आर्थिक लाभ तुम्हाला प्राप्त होईल, ज्यामुळे तुमचे अनेक प्रश्न सोडवल्या जातील. घरात भरभराट, आनंद आणि उत्साहाचे वातावरण निरंतर राहील. जर तुम्ही सर्व काही प्राप्त करू इच्छिता आणि देवांचा आशीर्वाद प्राप्त करून जर तुम्ही या काही गोष्टींचे थोडेफार लक्ष दिलेत आणि या गोष्टींचे पालन केलेत तर तुमचेही जीवन समृद्धीच्या दिशेने वळायसाठी काहीही वेळ लागणार नाही. ज्या काही अडचणी आहेत त्या निरसन होण्यासाठी काही मार्गांचा अवलंब करा, ज्यामुळे तुम्हाला कमी काळातच अधिक धनाची आवश्यकता पूर्ण करता येईल आणि तुम्ही तुमचे जीवन परिपूर्ण आणि वैभवशाली बनवू शकाल. हे करत असताना निरंतर स्वामी महाराजांचे नाम जप अवश्य करा. श्री स्वामी समर्थ या जपाचा जितका करता येईल तितका वेळा तुम्ही नामस्मरण करा आणि हे करत असताना या नियमांचे काही पालन करा. या अगदी काही साध्या गोष्टी तुम्हाला सांगत आहोत. ते नियम पुढील प्रमाणे आहेत. 1. शास्त्राप्रमाणे उत्तर ही उत्तर प्राप्त करून देणारी दिशा आहे. ती कुबेर भगवंताची दिशा मानली जाते. जर तुम्ही रात्री झोपते वेळेस उत्तर दिशेला पाय करून झोपलात तर तुम्हाला अधिक सहजतेने शांत झोप लागते. याचा अनुभव घेऊन पहा. त्यामुळे तुमचे आर्थिक संपन्नताही वाढायला लागते. आरोग्यात असलेल्या काही छोट्या समस्या देखील नष्ट होतात. तुमची आर्थिक, मानसिक आणि शारीरिक प्रगती चांगली होते. ज्या काही मनातील नकारात्मक भावना आहेत, नकारात्मक विचार आहेत, ते देखील त्या दिशेने झोपल्याने तुमच्यातून निघून जाऊ शकतात. आणि सोबत स्वामींचे स्मरण देखील करून झोपायचे.
दक्षिणेला डोक्याचा भाग आणि उत्तरेला पाय करून झोपल्याने तुम्ही अधिक स्वतःला झोप झाल्यानंतर स्फूर्तिदायक अनुभव कराल. नक्कीच स्वामी समर्थांचे नाम घेऊन हा उपाय करून बघण्याला काहीही हरकत नाही. जर तुमच्या शरीरात काही आधी व्याधी आहेत ज्या तुम्हाला सतत त्रास देतात, तर तुमच्या झोपायच्या जागेत काही बदल करून पहा. जर तुम्ही झोपण्याच्या जागेत बदल केलात तर नक्कीच तुमच्या आरोग्यात तुम्हाला ती सुधारणा होताना दिसून येईल. स्वामी समर्थांचा जप करून झोपावे. तुम्ही ज्या जागी झोपत आहात त्याच्या समोर आरसा आणि कपाट येऊ देऊ नये, त्यामुळे शरीरातील ऊर्जेची हानी होते व आजार वाढायला सुरुवात होते. नेहमीच कपाट किंवा आरसा अशा ठिकाणी लावा जिथे तुमचे प्रतिबिंब दिसणार नाही. झोपते वेळेस तुमचे प्रतिबिंब त्यात दिसू नये. घरामध्ये सुख समृद्धीसाठी आणि आयुष्यातील काही चमत्कार प्राप्त करण्यासाठी कधीही फुटलेल्या आरशात आपले प्रतिबिंब पाहू नका आणि जर काही फुटलेले तुटलेले फर्निचर तुमच्या घरात असतील तर ते नक्कीच बाहेर काढा. त्यामुळे घरातील वादविवाद थांबतील, आरोग्य उत्तम राहण्यास सुरुवात होईल. कारण मोडतोड झालेल्या काही वस्तू आपण जेव्हा जपून ठेवतो तर त्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, तेव्हा त्यांना घरातून बाहेर काढणे हे सर्वाधिक उत्तम. घराच्या मुख्य द्वारावर कधीही वाळलेले सुकलेले फुले तोरणे असू नयेत. जर ते वाळले असतील किंवा सुकले असतील तर ते वेळोवेळी काढून टाकावे. मुख्य दरवाजा हा नेहमीच सुंदर आणि आकर्षक दिसावा यासाठी तिथे कुठलीही जड वस्तू ठेवू नये आणि जितकी स्वच्छता ठेवता येईल, जसे की रांगोळी आणि हळदीचे लेपन उंबरठ्यावर करणे अतिशय शुभ चिन्ह मानले जाते आणि दारावर स्वस्तिक काढणे हे सुद्धा अत्यंत शुभदायक फल देणारे आहेत. जर तुम्ही या काही शास्त्रशुद्ध पद्धतीचा वापर करून आपल्या जीवनात यांचा अवलंब केलात तर तुम्हाला सुख, समृद्धी, ऐश्वर्याची प्राप्ती नक्कीच होईल आणि अधिक प्रगती साधण्यासाठी या शास्त्रशुद्ध माहितीचा आणि वापर केल्याने तुम्हाला अधिकाधिक चांगले फळ देखील प्राप्त होईल. जर तुमचाही विश्वास असेल आणि तुम्ही हे करण्यावर विश्वास ठेवत असाल, यासोबत स्वामींची नित्यपूजा सेवा जी काही तुम्ही मनोभावाने करता तेव्हा स्वामींनाही प्रार्थना करा की आमच्या घरातील अनारोग्य नाहीसे होऊ द्या, क्लेश नाहीसे होऊ द्या, सुख संपत्ती वैभव आणि आनंदाची प्राप्ती आमच्या घरात प्रत्येक सदस्याला प्राप्त होऊ द्या, त्यांचे आरोग्य उत्तम ठेवा अशी प्रार्थना स्वामींना करून तुम्ही जर या काही गोष्टी पाळल्यात तर नक्कीच ऐश्वर्यवान होण्यापासून तुम्हाला कोणीही लांब ठेवू शकत नाही. तुमचे आरोग्य उत्तम राहील. या काही गोष्टी नक्की पाळा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हे सर्व नियम पाळत असताना स्वामींची मनोभावे सेवा करा. स्वामींचे नाम जप आणि स्वामींचे ध्यान करा. त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात ते सर्व प्राप्त कराल ज्याची तुम्ही अपेक्षा ठेवत आहात. स्वामी सर्वांचे कल्याण करोत. सुख समृद्धीने सर्वांचे घर, कुटुंबात आनंद प्रदान करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.